शेतकऱ्यांसाठी खुशखबर, थकबाकीमुळे जप्त झालेल्या जमिनी शेतकऱ्यांना परत मिळणार. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. मुंबई बातमी. शेतसारा अथवा महसुली देणी थकलेल्या शेतकऱ्यांच्या सरकारने जप्त केलेल्या जमिनी पुन्हा त्याच शेतकऱ्यांच्या नावावर करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्याच्या मंत्रिमंडळाने गुरुवारी घेतला. खातेवाटपानंतर झालेल्या मंत्रिमंडळाच्या या पहिल्याच बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते. या निर्णयामुळे राज्यातील 963 शेतकऱ्यांना सरकारने दिलासा दिला असून या जमिनी रेडीरेकनर दराच्या 25% रक्कम भरून शेतकऱ्यांना परत घेता येतील. जप्त असलेल्या या जमिनी वर्ग 2च्या असून त्यांचा ताबा जिल्हाधिकाऱ्यांकडे आहे. या जमिनीसंदर्भात देय आकाराच्या रकमा व त्यावरील व्याजाच्या वसुलीला 12 वर्षे झाल्यानंतर या जमिनीचा लिलाव केला जातो. लिलावाच्या रकमेतून शासनाचे देणे वसूल करून उर्वरित रक्कम शेतकऱ्यांना परत केली जाते. ही उर्वरित रक्कम शेतकऱ्यांनी शासनाला द्यायच्या रकमेपेक्षा खूप जास्त असते. शासनाला मिळणाऱ्या अल्प रकमेसाठी शेतकऱ्यांची जमीन वर्षानुवर्षे शासनाकडे पडून राहण्यापेक्षा रेडीरेकनरच्या दराच्या 25% रक्कम भरून शेतकऱ्यांना ती परत द्यावी, असा निर्णय गुरुवारी मंत्रिमंडळाने घेतला. या जमिनी वर्ग 1मध्ये आणून ज्या शेतकऱ्यांच्या होत्या त्यांच्याच नावे होतील, त्यासाठी राज्य सरकार कायद्यात सुधारणा करणार आहे. या निर्णयासंदर्भात माहिती देताना महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की, राज्यातील 963 शेतकऱ्यांच्या 4949 हेक्टर जमिनी शासन जमा झाल्या होत्या. शेतसारा न भरल्यामुळे या जमिनी संबंधित तहसीलदारांनी शासनाकडे जमा केल्या होत्या. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या. शुक्रवार दिनांक 3 जानेवारी 2025, पुण्यनगरी बातमी.